नमस्कार. सावनीने मुक्ताला पाण्याच्या टाकीमध्ये ढकललेलं असतं, त्यामुळे मुक्ता खूपच घाबरलेली असते. पाण्याच्या टाकीतलं पाणी जसजसं वरती येत असतं तसतसं मुक्ताचा जीव गुदमरायला लागलेला असतो. सागर मात्र खूपच घाबरलेला असतो, कारण सागरने मुक्ताच्या हातात जे घड्याळ दिलेलं असतं त्या घड्याळावरून त्याला कळत असतं की मुक्ताचे हार्टबीट खूपच वाढत चाललेत. असं का होतंय? मुक्ताला श्वास घेता येत नाहीये का? मुक्ता गुदमरल्यात का? असे वेगवेगळे प्रश्न सागरच्या मनात येत असतात. त्यामुळे सागर खूपच हादरलेला असतो. सागर त्या घड्याळाच्या दिशेने जात असतो. इकडे मंडपात लग्न चालू असतं आणि लग्न लागत असतं. त्याच वेळेला अभिषेक खूपच खुश असतो. सावनीला तर आनंद खूपच गहीवरून गेलेला असतो. सावनी म्हणत असते, मुक्ता मुक्ता मुक्ता, माझ्या आयुष्यातून तू सुद्धा कायमची निघून गेलीस आणि मला या कोमलच्या अब्रूचे जे धिंडवडे काढायचे होते ते सुद्धा मनासारखे काढता येणार. मुक्ता, तू कितीही प्रयत्न केलास, काहीही केलंस तरी सुद्धा मी हे लग्न लावणारच. आणि तसंही आता काही तुझा जीव वाचत नाही, आता काही तू जिवंत राहत नाहीस याची तर मला पूर्णपणे गॅरंटी आहे. इकडे सागर टेरेसवर आलेला असतो. टेरेसवर आल्यानंतर सागर इकडे तिकडे बघत असतो, पण काही केल्यास सागरच्या सुद्धा लक्षात येत नसतं. सागर खूपच घाबरलेला असतो, कारण त्याच्या मोबाईलवरती दाखवण्यात आलेलं असतं की मुक्ताचे हार्टबीट खूपच वाढलेत. त्यामुळे सागर खूपच घाबरतो. तो मुक्ता मुक्ता असे हाक मारत असतो, पण त्या मुक्ताला काहीच ऐकायला येत नसतं. सागर खूपच घाबरलेला असतो आणि मुक्ताच्या गळ्यापर्यंत पाणी आलेलं असतं. मुक्ता पाण्यामध्ये खूपच डुबायला लागलेली असते. त्याच वेळेला सागरचं लक्ष त्या पाण्याच्या टाकीकडे जातं आणि सागर पूर्णपणे हादरतो. त्याच्या पायाखालची जमीनच सरकते. सागर स्वतःशीच म्हणतो, म्हणजे मुक्ता पाण्याच्या टाकीमध्ये आहेत तर. आणि सागर त्याच ह्याच्यात धावत त्या पाण्याच्या टाकीजवळ जातो. त्या पाण्याच्या टाकीचं झाकण उघडतो तर त्याला त्या पाण्यामध्ये डुबणारी मुक्ता दिसते. तेव्हा मात्र सागरचे पूर्णपणे धाबे दणाणलेलेच असतात. सागरला काय बोलावं, काय करावं तेच सुचत नसतं. तेवढ्यात मात्र सागरने पाण्याच्या टाकीचा वॉल चालू केलेला असतो, जेणेकरून पाण्याच्या टाकीतलं पाणी पूर्णपणे खाली झालेलं असतं आणि मुक्ता बेशुद्ध होऊन त्या टाकीत पडलेली असते. स्वतः सागर त्या पाण्याच्या टाकीमध्ये उतरून मुक्ताला बाहेर काढण्यात यशस्वी होतो. मुक्ताच्या गळ्यापर्यंत पाणी आल्यामुळे सागर तिच्या पोटावरती दाब देऊन ते पाणी काढण्याचा प्रयत्न करतो. शेवटी मुक्ताला जाग आलेली असते आणि मुक्ता सागरला म्हणते, सागर, सागर लवकर चला. सागर, आपल्याला काही करून कोमलचं आयुष्य वाचवायला पाहिजे, नाहीतर तिचं आयुष्य उद्ध्वस्त होईल. सागर लवकर चला. तेव्हा मात्र सागर म्हणतो, मुक्ता जाऊया, पण त्याआधी मला सांगा हे सर्व कुणी केलं? तेव्हा मात्र मुक्ता म्हणते, सागर हे सर्व मी तुम्हाला सांगणार, पण ही सांगण्याची वेळ नाही. सागर लवकर चला. आणि ती सागरला घेते आणि मंडपात आलेली असते. इकडे अभिषेक कोमलच्या गळ्यात मंगळसूत्र घालत असतो. त्याच वेळेला त्यावेळेला तिथे अनुजा आलेली असते आणि अनुजा मोठ्याने ओरडते, थांबा. तेव्हा मात्र अभिषेक मंगळसूत्र घालताना थांबतो. त्याच वेळेला लगेच अनुजा मोठ्याने बोलते, हे लग्न होऊ शकत नाही. तेव्हा सावनीच्या पायाखालची जमीन सरकलेली असते आणि समोर उभ्या असलेल्या मुक्ताला धडधाकट बघून सावनीचे तर धाबेच दणाणलेले असतात. सावनी स्वतःशीच म्हणते, वाट लागली, सगळ्या याच्यावरती पाणी फिरलं, आता काय करावं तेच समजत नाही, आता सगळं काही हातातून निसटलं, काय करू मी, कसं सावरू स्वतःला, हा विचार करत असताना सागर अचानक सावनीजवळ येतो आणि सावनीच्या सणसणीत थोबाडीत मारतो. तेव्हा मात्र सावनी खाली पडलेली असते. त्याच वेळेला अनुजा वकिलांना बोलवते आणि त्यांच्याजवळून घटस्फोटाचे पेपर घेत ती अभिषेकच्या तोंडावर मारते आणि अभिषेकला बोलते, खरं तर तू माझा नवरा, पण तुला मात्र अजिबात लायकी, तुझी मात्र अजिबात लायकी नाहीच आहे. खरं सांगायचं तर पहिली बायको जिवंत असताना तू दुसरं लग्न करतोयस हा कायद्याने गुन्हा आहे. खरं सांगायचं तर तू मला विचारलं सुद्धा नाहीस. अभिषेक, तू माझ्याशी खोटं बोललास. तू मला बोलला होतास की तू नाटक करतोयस, पण तू मात्र या कोमलला फसवण्याचे प्रयत्न करतोयस आणि मी तुला ते कधीच होऊ देणार नाही. तेव्हा कोमल बोलते, अनुजा तू काय बोलतेस कळतंय का तुला? मुळात माझा आणि तुझा काही संबंध नाही. मी तुला विचारलं होतं की अभिषेक आणि तुझा काही संबंध आहे का, तेव्हा मात्र तू स्वतः सांगितलं होतंस की अभिषेक माझा मित्र आहे. मग तू आता असं का करतोयस? मला तुझं असं वागणं अजिबात पटलेलं नाही. तेव्हा अनुजा बोलते, बस झालं कोमल, अगं एवढा सुद्धा या नालायक माणसावरती विश्वास ठेवू नकोस, हा त्या पात्रतेचा नाही. अगं सावनीचं प्यादा आहे, सावनी जसं बोलते तसं नाचतोय हा, सावनीच्या तालावरती नाचणारा प्याद, कळतंय का? तेव्हा मात्र कोमल हादरते आणि कोमल अभिषेकच्या सनसनीत कानाखाली मारते. तेवढ्यात मुक्ता अभिषेकच्या जवळ येते आणि भर मंडपात त्याची कॉलर धरून त्याला फरफटत खाली ढकलते आणि अभिषेकला म्हणते, अभिषेक या सावनीच्या नादाला लागलास, पैसा एवढं काही करायला लावतो हे मला माहिती नव्हतं. मला माहिती आहे ना पैसा जीवनात पाहिजे, कोण नाही म्हणतंय, पण एवढ्या खालच्या थराला जाऊन जर का पैसा कमवायचा असेल ना तर खरंच माणुसकीच्या नावाला तू काळीम आहेस. खरं सांगायचं तर एवढा घाणेरडा प्रयत्न, अरे स्वतःची बायको असताना सुद्धा तू दुसऱ्यांच्या मुलीला फसवतोस, तिच्याशी लग्न करण्याचा प्रयत्न करतोस, तरी सुद्धा तुला लाज कशी वाटत नाही? मला खरं तर तुझी कमाल वाटते, कारण तुझ्याकडून मला ही अपेक्षाच नव्हती. तेव्हा लगेच अनुजा बोलते, अपेक्षा कुणाकडून? या नालायक माणसाकडून. हा कोणत्याही थराला जाऊ शकतो ही याची मला खात्री पटली. आणि खरं सांगायचं तर या माणसाच्या नादाला मला अजिबात लागायचं नाही, कारण हा माणूस काय पात्रतेचा आहे ना ते मला कळलंय. मुळात अभिषेक, मी तर घटस्फोट देऊनच टाकलाय तुला, पण कोमल जरी मी याला घटस्फोट दिला असेल ना तरी एक गोष्ट लक्षात ठेव, यांनी मला नाही सोडलंय तर मी याला सोडलंय. त्यामुळे या माणसाशी लग्न करायचं की नाही हा सर्वस्वी निर्णय तुझा आहे. जर का हा माणूस मला फसवू शकतो तर तुला तर सहजच फसवणार. बघ, शेवटी पर्याय तुझ्या हातात आहे. तेव्हा मुक्ता म्हणते, अनुजा तू तिला काय विचारतेस, मी स्वतः सांगते, आमच्या कोमलचं लग्न याच्याशी होणार नाहीच. आणि राहिला प्रश्न अभिषेक तुझा, तर एवढं सगळे प्लॅन करून तुला काय मिळालं? एवढी प्रेमळ बायको होती तुझ्याजवळ, तुझ्यावरती विश्वास होता तिचा. खरं सांगायचं तर तुझी खूप काळजी होती तिला, खूप प्रेम करायची तुझ्यावरती, पण तिला सुद्धा तू कायमचं कायमचं गमावलंस. काय मिळवलंस तू? नाही कोमल, नाही अनुजा, एकटा पडलायस तू अभिषेक, एकटा. आणि कुणाच्या नादाला लागून? या नालायक सावनीच्या. अगं त्या मुलीला स्वतःचा संसार नाही सांभाळता आला. लहान मुलीला टाकून ती त्या परपुरुषासोबत निघून गेली. त्या मुलीवरती तू विश्वास ठेवलास आणि स्वतःचा संसार असा असा टांगती तलवारवरती ठेवलास. काय झालं शेवटी? जरा विचार करा. तेव्हा मात्र लगेच अभिषेक मुक्ताचे पाय धरतो आणि मुक्ताला म्हणतो, मुक्ता मॅडम मला माफ करा, माझं चुकलं, पण माझा संसार असा उद्ध्वस्त होऊ देऊ नका. मी फक्त हे पैशासाठी केलं होतं. तेव्हा मुक्ता बोलते, गप्पा बस, अरे मी तुझं थोबाड फोडलं होतं म्हणून तू माझ्यावरचा राग माझ्या कोमलवरती काढत होतास. अरे लाज कशी वाटली नाही तुझ्यासारख्या मूर्ख माणसाला या घरात ठेवायचं? अजिबात नाही. तू आताच्या आता चालतं पडायचंस. मुळात चालतं काय, कोमलला फसवलंस आणि सावनीने माझा जीव घेण्याचा प्रयत्न केला, यासाठी तर तुम्हाला आता शिक्षा होणारच आणि त्यासाठी तुम्ही किमान 6 महिने तरी जेलमध्ये जाल याचा मी नक्कीच प्रयत्न करणार.
तेवढ्यात मात्र इंद्रा कोयता घेऊन तिथे हजर झालेली असते आणि ती सावनीला फरफटत आणते आणि म्हणते, आज तर माझा कोयता आणि हिची मान नाही ना हिला चांगली उद्ध्वस्त केली तर नावाची इंद्रा कोळी नाही मी. कोण समजते कोण ही मुलगी? अगं सावनी, तू स्वतःचा संसार नाही सांभाळू शकलीस. अगं लहान पोरीला, तान बाळाला घरात सोडून तू त्या परपुरुषासोबत निघून गेलीस. अगं तुला काय लायकी आहे? स्वतःची स्वतः लायकी ओळख. मला खरं तर तुझा खूप राग आलाय. मला खरं तर तुझ्या या गोष्टीचा खूपच त्रास व्हायला लागलाय. सावनी, मला वाटलं होतं की तू दोन मुलांची आई आहेस, त्या पद्धतीने विचार करशील, पण नाही, तू मात्र त्या लायकीचीच नाही सावनी. तू तर आमच्या समोर उभं राहूच नकोस. आणि सुनबाई, मला माफ कर ग, मला माफ कर. सोन्यासारखी सून दिले देवी आईने, पण तिच्यावरती मात्र विश्वास ठेवला नाही. विश्वास कुणावर ठेवला तर हा परपुरुष, खरं सांगायचं तर हा अभिषेक याच्यावरती. पण मुक्ता, मला खरंच माफ कर. तेव्हा मुक्ता बोलते, मम्मी तुम्ही काय माफी मागताय? अहो मी माझ्या कुटुंबासाठी काही करू शकते, जीव देऊ शकते तर जीव घेऊ सुद्धा शकते. तुम्हाला हा भाग कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.